नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथीला छत्तीस वर्ष पूर्ण होत असल्यामुळे अठ्ठावीस मार्चपासून सुरू होणाऱ्या भागवत कथा सोहळ्यानिमित्तानं गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये नियोजनाबाबत बैठक घेण्यात आली आहे. बजरंग विधाते यांनी भगवत कथा सोहळ्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमाची आणि केलेल्या नियोजनाबाबत यावेळी माहिती सांगितली आहे. यावेळी गुरुवर्य भास्करगिरी महाराज म्हणाले की श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्याला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे हा सोहळा भव्यदिव्य स्वरूपामध्ये होणार आहे. अठ्ठावीस मार्चपासून सुरू होणाऱ्या या सोहळ्यामध्ये भागवतकार जगद्गुरू द्वाराचार्य मलुक पीठाधीश्वर डॉक्टर श्री राजेंद्र दासजी देवाचार्यजी महाराज यांची सकाळी साडेनऊ ते दुपारी एक या वेळेमध्ये भागवत कथा होणार आहे. या सोहळ्यानिमित्त स्वामी विद्या नरसिंह भारतीजी महाराज, वृंदावन धाम येथील गुरुवर्य शरणानंदजी महाराज, रमणरेती पूजनीय गोरीलाल बाबा, परमपूजनीय गोविंदगिरी महाराज, आळंदी येथील पुंडरीक गोस्वामी, पूजनीय सागरिया बाबा, गुरुवर्य मारुती बाबा कुऱ्हेकर, पूजनीय मुकुंद काका जाटदेवळेकर यांची उपस्थिती असणार आहे. रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये सखारामपूर येथील हरिभक्त पारायण तुकाराम महाराज, पंढरपूर येथील तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज देहूकर, पैठण येथील नाथ महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण प्रवीण महाराज गोसावी, पंढरपूर येथील नामदेव महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण केशव महाराज नामदास, बार्शी येथील हरिभक्त पारायण अनिल महाराज पाटील, आळंदी येथील हरिभक्त पारायण उमेश महाराज दशरथे, जोधपूर येथील गोवत्स परमपूज्य राधाकृष्ण महाराज यांची कीर्तनं होणार आहेत. भागवत कथा सोहळ्याच्या प्रसंगी परिसरामधील सर्व यात्री निवासाची रंगरंगोटी तसेच सुशोभीकरण करण्यात आलंय. परिसर स्वच्छता देखील करण्यात आली आहे. येणाऱ्या संत महंतांच्या निवासाची व्यवस्था यात्री निवासामध्ये करण्यात आली आहे. महाप्रसादासाठी मंदिर प्रांगणामध्ये असलेल्या अन्नपूर्णा प्रसादालय प्रांगणामध्ये पंधरा हजार भाविक प्रसाद घेण्यासाठी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच भागवत कथेसाठी सभा मंडपामध्ये सुमारे पंधरा हजार भाविक कथा श्रवण करतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच भाविकांना आर ओ फिल्टर प्लांटद्वारे शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे असं सांगण्यात आलं आहे.
श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा श्री क्षेत्र देवगड, ज्यांनी या श्री क्षेत्र देवगडची ही निर्मिती केली, या देवगड संस्थांचे आद्य प्रवर्तक श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा यावर्षी पुण्यतिथी सोहळा छत्तीसावा आहे. त्रितपपूर्ती सोहळा म्हणून देवगड देवस्थानने सर्व भक्तगणांनी चांगल्या प्रकारचे करायचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्त वृंदावन धाम येथील परमपूजनीय परमश्रद्धेय श्री राजेंद्रदासजी महाराज यांच्या कथेचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने वृंदावन धाम, हरिद्वार आणि इतरही उत्तरेतून थोर थोर संत या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे सद्गुरू जोग महाराजांचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी स शताब्दी पुण्यतिथी महोत्सव सुरू आहे. त्यानिमित्ताने परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य मारुती बाबा आणि काही साधक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. इतरही सर्व परिसरातील, जिल्ह्यातील सर्व संत उपस्थित राहणार आहेत. त्याप्रमाणे त्या कार्यक्रमाचं नियोजन गेल्या आठवड्यामुळे सर्व भक्तगणांच्या बैठक उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये कोणी कोणती सेवा करायची याचं सर्व नियोजन केलेलं आहे. आज पत्रकार बांधव या ठिकाणी आलेत. पत्रकार बांधवाची बैठक झाली आणि त्यांनाही सर्व या कार्यक्रमाची रूपरेषा सांगण्यात आली आणि त्यांना पत्रकही देण्यात आलेलं आहे. सर्व पत्रकार बांधव आज मुद्दामहून या ठिकाणी उपस्थित आहेत. या सोहळ्याकरता भरपूर संख्येने सर्व भक्तगणांनी उपस्थित राहावं हे देवगड देवस्थानच्या वतीने आम्ही सर्व भक्तांना आग्रहपूर्वक आणि विनम्र प्रार्थना करतो. सकाळी साडेनऊ ते दुपारी एकपर्यंत ही कथा ऐकायला मिळणार आहे. रात्री कीर्तनाचे कार्यक्रम होणार आहेत. भागवत कथा आणि कीर्तन महोत्सव, त्याचप्रमाणे विष्णुयाग हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तत्पूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम असल्यामुळं या कथा कथामंडपाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये संतांची बैठक, नेते मंडळी, सर्व पक्षातील नेते मंडळी येणार आहेत आणि सर्व संत यांची वेगळी वेगळी अशी व्यवस्था केलेली आहे. भक्तगणांची व्यवस्था केलेली आहे. एकाच ठिकाणी साधारण बारा तेरा पंधरा हजारापर्यंत लोक बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था सर्व के करण्यात आलेली आहे. आणि जेवढे सर्व भक्त येतील यांना सर्वांना प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. प्रसादामध्ये सुद्धा रोज एखादं कुठलं तरी पक्वान्न राहणार आहे आणि इतर सर्व नेहमीचं जेवण राहणार आहे. ते सर्व जेवणाची व्यवस्था अन्नपूर्णामध्ये एकाच वेळेस साधारण पंधरा वीस हजार लोक बसू शकतील अशा प्रकारची सर्व व्यवस्था भक्तगणांनी देवगड संस्थांनी केलेली आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.